लेखी स्वरूपात हे देत आहे.
काय लिहिलेलं आपण वाचून
आपणच वाचून दाखवा. वरील विषयान्वये असं नमूद करण्यात येत आहे की दिनांक हे म्हणजे कुमारीचे नाव मी सांगत नाही. आपला दिनांक 2/8/25 रोजी दिलेल्या अर्जाच्या अनुषंगाने वरील विषयान्वये असे नमूद करण्यात येत आहे की दिनांक 1/8/2025 रोजी छत्रपती संभाजीनगरचे पोलीस पथक यांनी सातारा पोस्टे मिसिंग क्रमांक 70/2025 मध्ये कोथरूड पोलीस स्टेशनकडे पोलीस मदतीची मागणी केली असल्याने दामिनी पथकाचे 2 अंमलदार यांना मदतीसाठी देण्यात आले होते. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर पोलीस व कोथरूड पोलीस स्टेशन येथील अंमलदार यांनी आपल्याकडे कोथरूड पोलीस स्टेशनला चौकशी करण्यात आलेली आहे. सदर दिनांक 1/8/2025 रोजी या प्रकरणात झालेले चौकशी दरम्यान घडलेल्या घटनेविषयी आपण तक्रारी अर्ज दाखल केला आहे. या तक्रारीचे अवलोकन केले असता प्रथमदर्शनी घडलेली घटना घटनाक्रम हे वस्तुस्थितीवर आधारित नसून प्रथमदर्शनी यामध्ये तथ्य दिसून येत नसल्यामुळे भारतीय न्याय संहिता व इतर कायदा अंतर्गत दखलपात्र गुन्हा होत नसल्याचे दिसून येत आहे. तसेच सदर एलिज घटना हे पब्लिक व्ह्यूमध्ये झालेली नसल्याने व सदर तक्रारी अर्जामध्ये नमूद घटनाक्रमविषयी पुष्टीदायक तथ्य किंवा मुद्दे आपण समोर आणले नसल्यामुळे या परिस्थितीत दखलपात्र गुन्हे दाखल करणे संयुक्तिक होणार नाही. तसेच या प्रकरणात आपल्याकडे कोणत्याही प्रकारचे मुद्दे समोर आल्यास आपण तात्काळ पोलीस स्टेशन सादर करावे, जेणेकरून पुढील कायदेशीर कारवाई करता येईल.
कोण होते ते?